नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा हा संदेश खास स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे. स्वामी म्हणतात की बाळा, कृपया या संदेशाकडे पाहून तू दुर्लक्ष करू नकोस. मला माहिती आहे तुझा विश्वास बसणार नाही, कारण तू सध्या खूप त्रासात आहेस. पण जर का तू आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घेतला तर तुझ्या जीवनातील संकटे, दुःख, अडचणी दूर होऊन त्याचे रूपांतर सुख, शांतती, नवीन यश आणि प्रगतीमध्ये निर्माण होईल. कदाचित काही गोष्टी सध्या तुमच्या मनासारख्या घडत नाहीत, ते मला माहिती आहे. तुम्ही त्रासात आहात, तुमची प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत नाही म्हणून तुम्ही तुमचे मत बदलत आहात. पण बाळांनो, तसे करू नका. लवकरच तुमच्या आयुष्यात असे काही चमत्कार घडणार आहेत की ज्यामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाचे वारे तुमच्या दिशेने वाहणार आहे. तुमचे घर आनंदाने द्विगुणित होणार आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. काही स्वामी भक्तांना असा प्रश्न नेहमी येतो की मी स्वामींची एवढी भक्ती करतो तरी माझ्याच वाट्याला दुःख का? मला स्वामी भेट का देत नाहीत? माझ्या जीवनातील संकटे संपत का नाहीत? मी कोणाचे वाईट करत नाही, सतत त्रास सहन करूनही माझ्यासोबत सर्व गोष्टी वाईटच का घडतात? तर स्वामी त्याचे उत्तर तुम्हाला देतात की बाळा, दुःख हे प्रत्येकाच्याच आयुष्यात आहे. असा तू एकटाच नाहीस की फक्त तूच दुःख सोसत आहेस. कारण मनुष्य जीवन म्हटले किंवा प्राणी जीवन आले तर त्यांना दुःख हे सहनच करावे लागते. दुःख नाही असा जगात एकही व्यक्ती तुम्हाला पाहायला मिळणार नाही आणि ज्याच्या जीवनात दुःखच नाही तो व्यक्तीही पृथ्वीतलावर तुम्हाला दिसणार नाही. पण जर तुम्हाला सुखीच राहायचे असेल तर फक्त मी दाखवलेल्या मार्गावरती चला. त्यात म्हणजे कधीही कोणाचे मन दुखवू नका. तुमच्यामुळे कधीही कोणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही याची काळजी घ्या. आणि तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या मिळतीलच अशी अपेक्षा कधीच करू नका, कारण सर्व गोष्टी सर्वांना मिळणे शक्य नाही. भगवान श्रीराम असोत किंवा भगवान श्रीकृष्ण असोत, यांनाही सर्व गोष्टी त्यांच्या जीवनात मिळाल्या आहेत असं नाही. तेव्हा स्वामी म्हणतात की हे प्रिय आत्मा, काही दिवसापासून देव तुमच्याशी कनेक्ट होऊ इच्छित आहे. तुम्ही चुकूनही स्वामी मार्ग सोडू नका. तुमच्या जीवनातील संकटे दूर करण्यासाठी स्वामी कुठल्याही मार्गाने तुमच्या समोर येत आहेत. फक्त त्यांना येण्यासाठी तुम्ही दोन पावले त्यांच्याकडे चाला.
माझ्या मुला, आता ती वेळ आली आहे जेव्हा मला तुला अशा उपायाबद्दल सांगायचे आहे की ते तुमचे जीवन बदलणार आहेत. परंतु त्यासाठी तुला मी काय सांगत आहे त्याकडे लक्ष देऊन ऐकावे लागेल. मी तुला आत्तापर्यंत तुझ्या आयुष्यात खूप संधी समोर आणल्यात आणि दिल्याही आहेत, पण अजूनही तुला तेच कळालं नाही की कुठल्या संधीने तू पुढे जाऊ शकतोस. तू कुठल्या प्रत्येक संधीकडे दुर्लक्ष केलेस. तुझ्याकडून होणार नाही म्हणून तू आधीच घाबरलास. पण माझ्या मुला, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, जीवन जे दिले आहे त्यात समाधानी राहायचे आहे आणि जे काही होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे असा विचार ठेवायचा आणि चांगल्या गोष्टीची वाट पाहायची. वाईट घडले म्हणून येणाऱ्या चांगल्या गोष्टींचा मार्ग सोडून द्यायचा नाही. पण याचा अर्थ असा नाही की जर तुम्ही आज चुकीच्या मार्गावर चालला असाल तर तो तुमच्यासाठी चांगुलपणाचा मार्ग आहे. उलट त्या चुकीच्या वाटेने पुढे जात राहिल्यास तुमचे आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त होईल आणि तुम्ही आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकणार नाहीत. आणि ज्या गोष्टी तुमच्यासाठी उत्तम आणि चांगल्या आहेत त्या तुम्ही कधीही स्वीकार करू शकणार नाहीत. तुमचा परमेश्वराच्या शक्तीवर जर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात की मी तुला हजारो संधी दिल्या, पण आजपर्यंत तुला समजले नाही की तू तुझ्या आयुष्यात पुढे कसा जाणार आणि तुझ्यासाठी मी काय ठेवले आहे. तू तुला सुख मिळावे याचा मार्ग इतरत्र शोधत आहेस. माझ्या मुला, आज मी तुला काही गोष्टी करण्यास सांगत आहे ज्यासाठी मी तुला निवडले आहे, जेणेकरून तुझे जीवन चांगले होईल. आता सर्वात प्रथम तुला जे करायचे आहे ते म्हणजे आयुष्यातील प्रत्येक काम करण्यापूर्वी विचार करावा आणि त्याचे चांगले वाईट परिणाम जाणून घेऊनच त्या कार्याला पुढे जावे, जेणेकरून तुमच्या जीवनात आनंद येऊ शकेल आणि जीवनातून वाईट गोष्टी दूर होऊन तुम्ही स्वप्न पाहिलेल्या गोष्टी सत्यात उतरतील. तसेच दुसरे कार्याचे तुला करायचे आहे ते म्हणजे तुम्हाला तुमच्या आतून ज्या गोष्टी काढून टाकाव्या लागतील, ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यात आळशीपणा किंवा वाईटपणाकडे घेऊन जातात, अशा गोष्टी फक्त तुमचे आयुष्य खराब करतात आणि त्याचबरोबर तुमचे येणारे भविष्य आणि तुमच्या परिवाराचे जीवनही खराब करतात. समज जर तुम्ही एखाद्या दारूच्या नशेत असलेल्या लोकांसोबत बसलात तर एक एक दिवस तुम्हालाही त्याच्या दारूचे व्यसन नक्कीच लागेल. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमचा वेळ वाईट लोकांसोबत घालवतात तर ते तुम्हाला वाईटाकडे घेऊन जाईल. मग माझ्या मुला, तुम्हाला कसे जीवन हवे आहे ते आता तुमच्या हातात आहे. तुम्हाला कुठला मार्ग निवडायचा आहे तेही तुमच्या हातात आहे. मी फक्त तुम्हाला मार्ग दाखवत आहे.
त्यापैकी कुठला मार्ग निवडायचा आता ते तूच ठरव. तसेच तिसरी गोष्ट म्हणजे तुमचे दैनंदिन जीवन बदलणे आवश्यक आहे. तुम्ही दररोज करत असलेल्या कृती तुम्हाला आयुष्यात पुढे किंवा मागे घेऊन जातात. जर तुम्ही आज सकाळी लवकर उठण्यासाठी एक छोटीशी गोष्ट केली तर तीच छोटी गोष्ट उद्या तुमचा वेळ वाचवेल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी अधिक वेळ देईल आणि त्यामध्ये तुम्ही तुमचा परिवार, तुमचे माता पिता आणि तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी वेळ द्याल. माझ्या मुला, येणाऱ्या वेळेचा योग्य वापर करण्यासाठी तुम्हाला वेळ समजून घ्यावा लागेल. वेळ कोणासाठीही थांबत नाही. त्यामुळे जर तुम्हाला जास्त वेळ हवा असेल तर तुम्ही सकाळी सर्वात आधी उठून तीच कामं पूर्ण करा जी तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. तुम्हालाही जर स्वामींचे बोलणे पटत असेल तर स्वामी मार्ग सोडू नका, कारण स्वामी असा गुरु आहेत ज्यांनी एकदा का तुम्हाला पायरीवरती चढण्यासाठी हात दिला तर कधीही ते तुम्हाला खाली लोटणार नाहीत आणि तुमच्या आयुष्यात विश्वास कधीही दूर करणार नाहीत. बाळा, स्वामींचा हात हातात घेऊन जो कोणी जीवनात चालत आला आहे तो कधीही अपयशी झाला नाही आणि स्वामींनी प्रत्येक प्रयत्नाला यश हे नक्कीच दिले आहे. फक्त आता तुम्हाला तयारी ठेवायची आहे की तुम्हाला कष्ट करायचे आहे की वाईट मार्गाने चालायचे आहे. तुमचाही स्वामींवरती विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावरती विश्वास आहे अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.